राणा रतनसिंह पदोपदी मीराबाईला त्रास द्यायला लागला. बरं, नुसता त्रास नाही, अगदी छळवादम मांडलेला आहे. आणि पुन्हा विचार करतायत की काय करावं या बाईला, कुठल्याही प्रकारचा छळ केला तर ही नम्र होतच नाही आहे, किंवा कधी कंटाळून हे घराणं सुद्धा सोडून जात नाही. मला तर वाटतं मी आता फार निराश झालोय, त्याऐवजी हिने जर स्वतः जाऊन कुठंतरी जीव दिला तर बरं नाही का होणार? आणि नेमकं भाव विभोर अवस्थेमध्ये असताना मीराबाईनं ते शब्द ऐकले आणि जेव्हा विचार केला की भगवंता मला काय करावं कळत नाहीये, कुणालाच मी नकोय, माझ्या गिरीधराची मी केलेली सेवा खरंच कुणाला आवडत नाही का? खरं सांगू का भगवंता, अरे हे गिरीधर गोपाला, मला वाटतंय जगण्यात काही अर्थच नाहीये, मेलेलंच बरं, जीवच दिलेला बरा. हा विचार मनात आला आणि आज मीराबाई उठली आहे. मनामध्ये विचार आलाय की छे, नको हे जगणं. आणि जेव्हा नदीच्या किनाऱ्यावर आलेली आहे, तो मोठा दगड दिसतोय ना, त्या दगडावर उभं राहून जर जीव दिला, नदीत उडी मारली तर एकदम खाली गेल्यानंतर पुन्हा वर येण्याची गरज नाही आहे. विचार केला आणि त्याच पद्धतीनं त्या दगडावर मीराबाई आलेली आहे. हे गिरिधर गोपाला, भगवंताचं स्मरण केलेलं आहे आणि नदीत उडी टाकली. परंतु भक्ताची काळजी भगवंताला असते हो. त्या गिरिधर गोपालाने विचार केला, हिला कसं मरू द्यायचंय, अलगद झेललेलं आहे, तसंच किनाऱ्यावर आणलं. आणि तो गिरिधर गोपाल म्हणतोय, अगं तुला कळतं का, असा जीव द्यायचा नसतो, आत्महत्या करणं पाप आहे. आणि अजून सांगतो, भक्तिमय जीवन जगून भक्तीचा प्रसार करण्यासाठी तुला जन्म दिलेला आहे. मंडळी, मी आधीही सांगितलं होतं की भगवंत प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या कारणासाठी जन्म देतो. आपला सुद्धा प्रत्येकाचा जन्म कोणत्या तरी कार्यासाठी झालेला असतो. दर दिवशी भगवंताच्या चरणावर नतमस्तक होऊन जर आपण भगवंताला म्हणालो की भगवंता, ज्या कारणासाठी माझा जीव आहे, माझा जन्म तू घडवून आणलेला आहेस, ते कार्य माझ्याकडून तू करून घे, बघा काय प्रचिती येते ते. फक्त अंतःकरण तेवढं शुद्ध पाहिजे.
मीरेचंही तेच झालं. भगवंतानी लगेच उचललं आणि किनाऱ्यावर आणलेलं आहे. सांगितलंय की अगं तुझ्याकडून फार मोठं कार्य करून घ्यायचंय, भक्तीचा प्रसार करायचा आहे. मग आता मी काय करू? विचार मनात आला. आणि असं म्हणतात की मीरेनं तुलसीदासांना पत्र लिहिलं. त्या कालखंडामध्ये याच पद्धतीचे भक्तिमय जीव एकमेकांशी संपर्क साधायचे, त्यावेळेला अंतरात्मे जणू एकमेकांना बोलतात त्या पद्धतीनं. तुलसीदासांना हेच समजलं ना, पत्राद्वारे तर कळलंच. आणि त्यांनी मीरेला उत्तरादाखल कळवलं की तू घराणं सोड, सल्ला दिलाय, राजघराणं आपण सोडा आणि निघून जा, बैरागी व्हा. वेगवेगळ्या मंदिरांमध्ये ज्या ज्या ठिकाणी कृष्ण परमात्मा राहिलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणाला कृष्ण परमात्म्याचा पदस्पर्श झालेला आहे त्या ठिकाणावर आपण जा, त्या गिरीधर गोपालाची भक्ती त्या पद्धतीने करा, भक्तीचा प्रसार करा. मंडळी, जीवन बदलायचं असतं तेव्हा कुणाचा तरी सल्ला पाहिजेच असतो. तुलसीदासांचा सल्ला मीरेला मिळाला आणि मग भगवंताच्या नामस्मरणामध्ये स्वतःला विसरून जाण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व म्हणजे फक्त भगवंतामध्ये तल्लीन व्हायचं एवढंच मानणारी मीराबाई कुणाचाही विचार केला नाही. घर सोडती झाली, राजदरबार सोडला आणि आता मीराबाईंनी ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी भगवंत राहत आहेत, ज्या ज्या ठिकाणी भगवंताचा पदस्पर्श झालेला आहे त्या ठिकाणी जायचं. आणि मग मला कुठं राहायचंय, मला काय खायचंय, काही नाही आहे, फक्त मनामध्ये एकच विचार आहे, तो म्हणजे मेरे तो गिरिधर गोपाल दूसरा न कोई. कोणीच नाही आहे या जगात माझं, मेरे तो गिरिधर गोपाल. समाजाची पर्वा केली नाही, फक्त भगवंताला स्मरायचंय. आणि सगळ्या आपल्या राजमहालातील जीवनावर पाणी सोडलं आणि मीराबाई निघालेली आहे. मीरा बैरागी झाली, जोगन झाली. आपण ऐकतो ना मीरेचं ते भजन सुद्धा आपण ऐकतो. मीरा बन गई जोगन, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरी गुण गाने लगी. आणि भगवंताचं नामस्मरण करत करत मीराबाई या मंदिरातून त्या मंदिरात, त्या मंदिरातून त्या मंदिरात करत करत फिरत आहे. पण आज ती वृंदावनात आलेली आहे. रामदास आचार्य नावाचे जे आचार्य आहेत त्या ठिकाणी ते पण भगवंताची भक्ती करतायत. त्या ठिकाणी मीरा आलेली आहे आणि आल्याबरोबर मीरेकडे त्यांनी बघितलं आणि मीरेला विचारलं, तुम कौन हो? उत्तर काहीच दिलं नाही. मैं क्या बोल रहा हूं, आप कौन है? उत्तर काहीच दिलं नाही. आचार्य रागात आले आणि पुन्हा एकदा मीरेला विचारलं. त्यावेळेला मीरा अत्यंत नम्रपणे त्यांना उत्तर देती झाली आहे. ती म्हणतीये, कुछ हूं तो कहू. आचार्य शांत. पुन्हा प्रश्न विचारलाय, कितना जप करते हो, हर दिन कितना जप करते हो? पुन्हा मीरेचं उत्तर आहे, सास गिनी जाती है. बघा, भगवंताचं नामस्मरण श्वासागणित करणारी, श्वासागणिक भगवंताचं नामस्मरण करणाऱ्यांना भगवंत आपलंस करतो. मीराबाईला आपलंस केलेलं आहे. बाकी सगळं विस्मरण आहे आणि भगवंत माझा एक याच नादामध्ये पुन्हा ते मंदिर सोडलेलं आहे. आणि आता जीव गोसावी नावाचे अजून एक आचार्य आहेत, त्यांनी मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिरात आली. कशी आली हो? त्या जीव गोसावी आचार्यांचं एक वचन असं होतं किंवा त्यांचा एक नियम असा होता की माझ्या मंदिरामध्ये स्त्रीला प्रवेश नाही आहे. कारणही असंच होतं की ते गोसावी बाल ब्रह्मचारी, मग स्त्रियांना प्रवेश नाही आहे. मीरा फिरत फिरत आली आणि कुणीतरी सांगितलं हे गिरीधर गोपालाचं मंदिर आहे. गिरीधर गोपाल म्हणलं की आत्म जागृती झाल्यासारखं, चेतना जागृती झाल्यासारखं व्हायचं. आणि त्या मंदिरात केव्हा एकदा प्रवेश करेल आणि त्या भगवंताला कधी बघेल, माझ्या गिरीधर गोपालाला कधी बघेल, असंच व्हायचं. मग हे मंदिर कृष्ण परमात्म्याचं आहे, हे मंदिर माझ्या गिरीधर गोपालाचं आहे समजलं. आणि त्याच क्षणाला पळत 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 ती मंदिरात गेलेली आहे, भाव विभोर अवस्थेमध्ये गेलेली आहे. आणि जाऊन त्या कृष्ण परमात्म्याच्या चरणावर पाऊल ठेवतेय. तोच त्या आचार्यांनी बघितलं आणि लगेच रागात आली, तुम्हें समझता नहीं हो, आप नारी हो के भी मंदिर में आई. उत्तर दिल्याबरोबर त्या प्रश्नाच्या उत्तरादाखल मीराबाई अत्यंत शांततेने म्हणतेय, आप पुरुष हो, मैंने सुना है एक ही पुरुष है जो कृष्ण परमात्मा है, सब तो नारी है, आप प्रकृती समझते नहीं हो. मीराबाईचं उत्तर ऐकलं आणि त्याच क्षणाला त्यांच्या लक्षात आलं हिचा काय अधिकार आहे ते, आणि अक्षरशः त्यांनी मीरेचे पाय धरले. वृंदावन, मथुरा, गोकुळ सगळ्या ठिकाणी मीराबाई फिरत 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 कृष्ण परमात्म्याला शोधतीये. का? अहो कारण एकच आहे, माझा कृष्ण परमात्मा कुठे आहे ज्याने मला बोलवलेलं होतं, मी आणि तो एकरूप आहे, त्याच ठिकाणी मला राहायचं आहे, त्याच ठिकाणी मला जायचंय. हा विचार करत करत सगळी ठिकाणं झालेली आहेत, पण मन मानत नाहीये. याच ठिकाणी मला पूर्णतः स्तब्ध राहायचंय, याच ठिकाणी मला कायम राहायचंय. मग मीराबाई शेवटी कुठे राहती झाली हे आपण पुढच्या भागात बघू.